पाण्याची मोटर लावताना विजेचा जोरदार झटका, सटाण्यात तरुणाचा मृत्यू. सकाळी नळाला पाणी आल्याने मोटार लावून पाणी भरण्याची परिसरात लगबग सुरू होती. 23 जून रोजी सकाळी 6 वाजता पाणी भरण्यासाठी इलेक्ट्रिक मोटर लावत असताना विजेचा जोरदार झटका बसून तरुणाचा मृत्यू झाला. ही घटना सटाणा शहरातील रिंग रोड, भाक्षी रोड परिसरातील शिक्षक कॉलनी येथे घडली. यात हेमंत उर्फ पप्पू विठ्ठल खैरनार, वय 39 यांचा मृत्यू झाला. खैरनार यांना नातेवाईकांनी सटाणा ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर केतन पाटील यांनी मृत घोषित केले. हेमंत खैरनार हे नामपूर येथे वायरमन म्हणून कार्यरत होते. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुली असा परिवार आहे. याबाबत उमाकांत खैरनार यांनी सटाणा पोलिसात खबर दिल्यावरून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार योगेश पवार करत आहेत. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी वैभव नंदाळे, सटाणा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.